एसटी महामंडळाने उत्पन्न वाढीसाठी पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा राज्य सरकारला सादर केलेला प्रस्ताव चोवीस जानेवारी रोजी मंत्रालयात राज्य परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे आता चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के एसटीची भाडेवाढ करण्यात आली असून ही भाडेवाढ शनिवारपासून राज्यभरात लागू झाल्याची माहिती एसटी महामंडळाकडून देण्यात आली आहे. या दरवाढीमुळे सामान्य प्रवाशांचा खिशाला कात्री लागणार असून प्रवाशांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे.
एस टीचा प्रवास म्हणजे सर्वसामान्यांचा प्रवास. पहिली गोष्ट, सामान्य जनता ही सगळी एस टीनीच जाते, कारण खाजगी वाहन काय त्याला परवडत नाही. सामान्य माणसाला आज खाजगी कंपनीमधनं महागाई वगैरे किंवा पगारवाढ काय असं होत नाही. जे केंद्रीय किंवा सरकारी लोकांना दर पंचवार्षिक किंवा वेतनवाढ होते, पेन्शन वाढ होते, तसं काय बाकीच्यांना मिळत नाही. शिवाय डिझेल पेट्रोल काय एवढे काय वाढलेले नाही आहे, उलटी त्यांची महागाई किंवा त्यांची किंमत कमीच झालेली आहे. पण त्या मानाने हे जे दरवेळेस वर्षानुवर्ष जी वाढ होते ना, ही बरोबर नाही, ही चुकीची आहे. सरकारने याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे. नाही तर मग खाजगी कंपन्यांमधनं जे पेन्शनर रिटायर्ड होतात, निवृत्त होतात, त्यांचा सुद्धा विचार करा ना. आज त्यांना दरमहा किती मिळत आहे? दोन हजार पेन्शन. पगार असा किती मिळतो? बाकीच्या याच्यात पगार बघा, वेतन वाढ बघा, भरपूर असतं. त्यामुळे ही जी महागाई आहे, ही याला लागून नाही, मूल्याला लागून नाही. अवमूल्यन व्यवस्थित करावं सगळ्या गोष्टीचं, नाही तर मग करू नये. आणि जर तुम्हाला महागाई करायचीच असेल तर त्याप्रमाणे खाजगी याच्यात जे कामाला आहेत, निवृत्त होतात, त्यांची सुद्धा तशी दरवाढ करावी. आज बाजारभाव म्हटलं तरी, भाजीपाला घ्यायचं म्हटलं तरी सामान्य माणसाला अवघड होते आणि त्यात ही वाढ, त्याच्यामुळे त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय राहतच नाही.